Hi friends, good morning. Good morning यासाठी कारण सकाळी साडेपाचला निघालो आणि सकाळी साडेपाचला निघण्याचं कारण म्हणजे आज आपण महाराष्ट्रातील काही प्रमुख आध्यात्मिक स्थळं आपण बघणार आहोत आणि ही जी जर्नी होणार आहे ती आपली एका टूरच्या माध्यमातून होणार आहे आणि या टूरचं नाव आहे महाराणा टूर. अगदी स्वस्तात म्हणजे साडेसहाशे ते सातशे रुपयात हे लोक तुम्हाला एका दिवसात महाराष्ट्रातली प्रमुख प्रमुख चा पाच ते सहा आध्यात्मिक स्थळं घडवून आणतात, फिरवून आणतात. त्याच्यामध्ये तुमचा नाश्ता, दुपारचं जेवण सर्व काही इन्क्लुडेड आहे. तर एवढ्या स्वस्तात आपण कसे फिरू शकाल, ही जर्नी कुठून चालू होते याची माहिती मी तुम्हाला देतो. तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपला सर्वांचा चिंतामणी लाडका हा जो लालबागला आहे त्या लालबागच्या चिंतामणीचा मुख्य गेट आहे मेन रोडचा, तिथून ह्या पूर्ण टूरची जर्नी चालू होते. त्याच्यानंतर दादरच्या प्रीतम हॉटेलला त्यांची बस थांबते आणि नंतर पुढे एक दोन स्पॉटलाही ही बस थांबते आणि त्याच्यानंतर पुढे आपण सगळे स्पॉट करायला निघतो. तर याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देत राहीन, सोबत ट्रिपचे पूर्ण रिव्ह्यूजही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळेत एवढी सगळी आध्यात्मिक स्थळं तुम्हाला करायची असेल तर आजचा व्हिडिओ नक्की बघा आणि बुकिंग करायचं झाल्यास त्यांचा फोनही मी तुम्हाला देईन, तर त्याच्यावर नंबरवर बुकिंग करून फोन करून तुम्ही तिथे बुकिंग नक्की करू शकता. तर माझ्या मागे ही महाराणा ट्रॅव्हल्सची बस आहे आणि या बसने आपला प्रवास होणार आहे आणि बस आतून खूप कम्फर्टेबल आहे. सिनियर सिटीजनसाठी तर खूप चांगला प्रवास आहे मी तर म्हणेन. ए सी बस आहे आणि फक्त साडेसातशे रुपये भाडं, एवढ्या कमी खर्चात तुम्ही खूप चांगली आध्यात्मिक स्थळं बघू शकता. तर आता मी येऊन आता मी येऊन थांबलो आहे परेलला, गौरीशंकर मिठाईवाला, तिथे पण या बसचा एक स्पॉट आहे. तर इथून आता पुढे ही जर्नी चालू होणार आहे. तर आता पुढच्या डिटेल्सही मी तुम्हाला देत राहीन, एक्झॅक्टली कुठे कुठे बस थांबते त्याचीही माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळत राहील. तर तुमच्या घरात कोण सिनियर सिटीजन्स वगैरे असतील आणि त्यांना एका दिवसात खूप चांगल्या तऱ्हेने खूप कम्फर्टेबलरित्या महाराष्ट्रातली काही चांगली प्रसिद्ध स्थळं बघायची असतील, आध्यात्मिक स्थळ, तर तुम्ही ही टूर नक्कीच ह्या टूरचा विचार करू शकता. तर आता पुढचा किंवा तो दुसरा पिकअप जो आहे तो दादरच्या प्रीतम हॉटेलजवळ आहे. इथे तुम्ही बघू शकता ही दादर स्टेशनला जाणारी गल्ली आहे, हे इथे प्रीतम हॉटेल आहे आणि प्रीतम हॉटेलच्या समोरच मेन हायवेलाच ही इथे बस लागली आहे महाराणा ट्रॅव्हल्सची. तर पहिला जो पिकअप पॉईंट होता तो चिंतामणी मेन मेन जो रोड आहे त्या चिंतामणीच्या मेन रोडवरून होतो आणि सेकंड जो पिकअप पॉईंट आहे तो आता चिंतामणी सॉरी दादरचं प्रीतम हॉटेल आहे, त्या प्रीतम हॉटेलच्या मेन रोडला हा दुसरा पिकअप पॉईंट आहे. तर ही थोडीशी माहिती. तर इथं इथूनही तुम्ही ही बस पकडू शकता, दादर प्रीतम हॉटेल.
ते नाश्ता पण असणार. नाश्तामध्ये आपले अनलिमिटेड बुफे आयटम आहे, त्याच्यामध्ये बटाटावडा, कांदा पोहे, उपमा, चहा हे असणार. तर मग बाकी सर्व कांदा पोहे, उपमा वगैरे सगळं तुम्ही भरपूर खाऊ शकता. बटाटावडा फक्त सिंगल एकच.
इंडियन मुकेश बोलतो, त्यांना मुकेशची सर्व गाणी त्यांना येतात, मुकेश, मोहम्मद रफी, सर्व सर्व. तर आपल्याला दिवसभर विरंगुळा टाइम.
नाही राहू दे. तर आता ही जी टूर आपण करतोय या टूरच्या प्रवासातला पहिला टप्पा म्हणजे महडचं वरद विनायक मंदिर. तर साधारण आता स- आठ चाळीस झालेत आणि आठ चाळीसला आपण इथे पोहोचलोय महडला. आणि इथे आता पहिला नाश्ता होईल आणि नंतर महडच्या वरद विनायक मंदिरात पुढचं दर्शन होईल. आणि बघितलं तुम्ही बसमधली धमाल मस्ती, आध्यात्मिक ट्रिप जरी असली तरी बऱ्यापैकी मजा मस्ती आणि खूप चांगल्या तऱ्हेने अरेंजमेंट आहे. आणि ही बस आहे आपली मागे. तर आता पुढचा प्रवास आणि पुढची माहिती मी तुम्हाला देतच राहील, तर बघत राहा.
जयदीपच्या गाड्या मस्त आहेत.
तर महाराणा टूर्सची जे तुम्ही आता बघताय टूर, तर हा जो पूर्ण ग्रुप आहे हा लालबागवरून चढला आपला, तो लालबाग चिंतामणी जिथून आहे आणि ही तिथून आलेली आहे. त्याच्यानंतर ही त्यांच्या तीन बसेस आहेत इथे टोटल. आणि ही बसेस ही बस आली आहे बोरिवलीवरून. आणि खास लोकांच्या आग्रहास्तव तिसरी बस जी आहे त्यांची ती पुण्यावरून आली आहे. तर पुण्यावरूनही महाराष्ट्र राणा ट्रॅव्हल्स यांनी आजपासून ही बस सुविधा सुरू केली होती. तर तीन बस आज आहेत आणि आज तरी कमीच आहेत. गेल्या वेळी ज्यावेळी मी ऐकलं होतं त्यावेळी आठ बसेस होत्या यांच्या, तर आज तीन बस आणि पुण्यावरून पहिली बस सुरू झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या टूरला जॉईन होऊ शकता.
इकडे आहे, इकडे आहे, इकडे जागा आहे सोड.
तर प्रवासातला पहिला टप्पा महाडचं वरद विनायक मंदिर. तर इथे पहिला हा आपला स्पॉट आहे आणि यांचे जे टूर टूर लीडर्स आहेत तेही खूप चांगल्या तऱ्हेने लोकांना मार्गदर्शन करतात. तर तुम वयोवृद्ध किंवा जो थोडे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी खूप कम्फर्टेबल ट्रिप आहे. तर तुम्ही नक्कीच विचार करू शकता, कारण त्यांचे जे टूर लीडर्स आहेत ते बऱ्यापैकी सगळ्यांना मार्गदर्शन करतात, व्यवस्थित सांगतायत, माहिती देत आहेत. तर लोक बऱ्यापैकी माहिती आहे लोकांना की काय होणार आहे, किती वाजता ते लोक कुठे पोहोचणार आहेत, नाश्ता वगैरे सगळं कुठे अरेंज केलं आहे. तर या सगळ्या डिटेल्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. तर त्यांचे नंबर्सही स्क्रीनवर दिसतील, तर त्यांना फोनच्या द्वारे तुम्ही बुकिंग करू शकता.
तर आता जी टूरची माहिती मी तुम्हाला देतो आहे ती जर तुम्ही बघितली तर सातशे पन्नास एवढ्या पैशात तुम्हाला फक्त टूर नाही तर इथे अनलिमिटेड ब्रेकफास्टही मिळतो आणि सोबत जेवणही अरेंजमेंट आहे. तर आता जो ब्रेकफास्ट आहे त्या ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला काय काय मिळतं आणि तिथली एकंदरीत व्यवस्था कशी आहे ते आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की पूर्ण टूरमध्ये काय काय होतं आणि या टूरचा एक ओव्हरऑल ओव्हरव्ह्यूही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर आता टूरमध्ये मिळणारा सकाळचा नाश्ता आणि इथली अरेंजमेंट आताही तुम्हाला बघायला मिळेल. तर आता नाश्त्यामध्ये तुम्हाला काय काय मिळतं याची माहिती मी तुम्हाला देतो. तर उपमा इथे, पोहे, बटाटा वडा आणि शेव वगैरे इथे, चहा लिंबू. तर हा इथे मिळणारा नाश्ता एकंदरीत. आणि समोरच नाश्ता बस बसून तुम्हाला आरामदायकरित्या नाश्ता करण्यासाठी चांगली व्यवस्था केलेली आहे. टूर्सचे जे टूर टूर लीडर्स आहेत समीर धुरी, तर ते आपला आपल्याला महाडचा जो वरदविनायक आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती देतील आणि ह्या टूरबद्दलही थोडीफार माहिती ते तुम्हाला थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतील.
नमस्कार, मी समीर धुरी. मी तुम्हाला या मंदिराबद्दल थोडक्यात एक माहिती देऊ इच्छितो की या मंदिराचं नाव आहे, गणपतीचं नाव आहे वरद विनायक, जो अष्टविनायकपैकी एक आहे आणि यालाच दुसरं इच्छापूर्ती मंदिर देखील म्हटलं जातं. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन तुम्हाला गणपतीचं दर्शन घेता येऊ शकते.
आता जेवढी समीर सरांनी माहिती दिली आपल्याला, तर हे मंदिर पहिलं चोवीस तास उघडं असायचं, पण आता सकाळी सहा ते रात्री साडेदहा हा टायमिंग आहे या मंदिराचा. आणि जर तुम्ही येत असाल तर या टायमिंगच्या मध्येच या आणि चांगल्यारीत्या तुम्हाला दर्शन घेता येतं. मंदिराच्या गाभाऱ्यात आत मूर्तीपर्यंत तुम्हाला जाता येतं, तर हे एक वैशिष्ट्य म्हणतात. तर अशा प्रकारे तुम्ही इथे येऊ शकता. आणि आता इथे समोर एक दत्त मंदिर आहे, तर तुम्हाला अजून काय सांगायचं आहे याच्यामध्ये? नाही, आता दत्त मंदिर आहे ते आपण आता बघूया. तर आता महाराणा टूर्सची ही जी बस आहे, ज्या बसने तुमचा हा पूर्ण प्रवास होतो पूर्ण दिवसाचा, तर या बसची एक आतून टूर मी तुम्हाला देतो, जेणेकरून तुम्हाला एक कल्पना येईल की तुमचा जो पूर्ण दिवसाचा प्रवास आहे तो किती आरामदायकरित्या पूर्ण होणार आहे आणि किती सहजरित्या वयस्कर लोकं किंवा सिनियर सिटीजनसाठी खूप चांगल्या तऱ्हेने यांची अरेंजमेंट आहे. तर आता ही बस आतून कशी आहे ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर ए सी बस आहे आणि जसं मी मेन्शन केलं, ए सीचं जे भाडं आहे सातशे पन्नास रुपये आणि जी नॉन ए सी बस आहे त्याचं सहाशे पन्नास आहे. तर या सीट्स आहेत, पुशबॅक सीट्स आहेत, हे वैशिष्ट्य आहे याचं. आणि ओव्हरऑल बस तुम्ही बघू शकता कशी आहे.
खूप कम्फर्टेबल आहे आणि बऱ्यापैकी जे आतमध्ये बसले होते ते खूप एन्जॉय करत होते आणि चांगल्या तऱ्हेने प्रवास होत आहे. तर ओव्हरऑल जर तुम्हाला वाटत असेल एक दिवस पूर्ण तुम्हाला घालवायचा आहे आणि खूप कम्फर्टेबल होईल नाही होईल, तर बस तुम्ही बघू शकता आणि चांगल्या तऱ्हेने मेंटेन केलेली स्वच्छ बस आहे. आणि अजून एक गोष्ट चांगली वाटली मला, इथे जे ते तिथे बस थांबते ते वॉशरूमही सगळे चांगले आहेत. तर स्पेशली स्त्रियांसाठी जर तुम्ही इथं ट्रॅव्हल करत असाल तर त्याची तुम्हाला काळजी करण्याची जरुरी नाही आहे. तर ही बस पुन्हा एकदा सामान वगैरे ठेवायलाही जागा आहे. प्लस त्यांचा एक स्पीकर आहे, ब्लूटूथ स्पीकर, जिथे चालू करून तुम्ही कॅरिओके किंवा अजून गाणी वगैरे सगळी धमाल तुमची जर्नीमध्ये करू शकता. तर ही एक स्पेशालिटी म्हणता येईल. आणि या बसच्या सीट्स आतमधल्या आणि ओव्हरऑल इंटिरियर. तर आता दोघे काका काकी आपल्यासोबत आहेत, तर यांची टूर माझ्यासोबतच चढल्यात लालबागला भारत माताजवळ. तर मनोरमा वालावलकर आणि मनोहर वालावलकर, तर ह्यांना आपण एक एक्सपिरियन्स विचारूया की महाराणा टूरसोबत यांचा एक्सपिरियन्स कसा होता. तर काय सांगाल तुम्ही, कसं वाटलं?
आमचा हा प म्हणजे प्रथमच आम्ही या टूरमधून आलो, पण आम्हाला जे टूरमध्ये बसण्याचं किंवा सहकार्य जास्त करत होते जे आ आतमध्ये सर्वजण आहेत सहकारी ते, मग त्यांनी आम्हाला तिकडे नेऊन नाश्ता कुठे मिळणार प्रथम ते सांगितलं आणि नाश्ता घेऊन मग दर्शन घ्या, दर्शन घेऊन आल्यावरती तुम्ही साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही ह्या बसमध्ये येऊन बसा.
हम्म. हो. हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
म्हणजे मार्गदर्शन करत होते ना, ते खूप उत्तम होतं.
हो. आणि हम्म.
आणि त्यांचं हे सर्वांना व्यवस्थित.
मंगल मूर्ती, उंदीर बाबा की, उंदीर भाभी की. तो तुमचा आवाज काढला.
तर या टूरचा किंवा या सहलीचा दुसरा टप्पा म्हणजे गगनगिरी महाराज मठ. आणि इथे साधारण अ, अकराच्या आसपास, नाही दहा दहाच्या आसपास ही बस पोहोचली आहे. आणि एक अर्धा ते पाऊण तास तुम्हाला इथे मिळतो गगनगिरी महाराज या मठाला पूर्ण बघायला, भेट द्यायला. तर आता सेकंड जे इथलं डेस्टिनेशन आहे ते गगनगिरी महाराज मठ. आता आपण आत जाऊया आणि बघूया. ओव्हरऑल ट्रिप आतापर्यंत खूप चांगली झाली आहे. सिनियर सिटीजन खूप आरामदायकरित्या एन्जॉय करतात प्रवास पूर्णपणे. तर तुमचे कोणी सिनियर सिटीजन असतील, आई वडील किंवा काका काकी, ज्यांना तुम्हाला एखादी ट्रू टूर स्पॉन्सर करायची असेल एक दिवसाची, तर तुम्ही नक्की या टूरचा विचार करू शकता. तर आता पुढची टूर आपण बघूया.
तेरी बाहों में दिखे हर शाम, बेवफा ये भी क्या याद.
तर आता या टूरमधला किंवा ट्रिपमधला हा तिसरा स्पॉट आहे आणि पळसदरी स्वामी समर्थ मठ इथे आपण आता आलो. आणि हा मठ आतून कसं आहे ते आता बघूया. स्वामींचं वास्तव्य या मठामध्ये होतं, तर त्याच्यामुळे या मठाचं महत्त्व अजून वाढतं आणि त्यामुळे माझं इथे बऱ्याच व दिवसापासून होतं की यावं, तर आज ते येणं झालं. तर आता बघूया आतून हा मठ कसा आहे याची थोडीफार माहिती. आणि महाराणा टूर्सच्या तर्फे होणारी ही ट्रिप आहे आणि त्यातला हा तिसरा स्पॉट आहे.
पण ओळख परेड घ्यायची आहे, सेल्फ इंट्रोडक्शन. त्याच्यात तुम्हाला प्रत्येकाला स्वतःचं नाव सांगायचं आहे. तुमचा जर बिझनेस असेल.
तर आता आपण लोणावळ्यामध्ये येऊन पोचलो. ही बस महाराणा टूर्सची बस आहे आणि लोणावळ्याला येऊन थांबले आहे. आता पुढचा जो पॉईंट आहे तो नारायणी धाम मंदिर आहे, जे लोणावळ्यामधलं खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. तर तिकडे आम्ही चाललो आहे, पण ते मंदिर उघडतं साडेतीनला आणि आता जवळपास अडीच पावणे तीन झाले. तर त्यासाठी इथे ही गाडी थांबली आणि इथे मगनलाल चिक्की, तर इथे थोडेफार शॉपिंग करण्यासाठी ही गाडीचा हॉल्ट आहे. तर जे तुम्ही कोणी येत असाल या टूरच्या थ्रू तर तुम्हाला इथे शॉपिंगसाठी बऱ्यापैकी वेळ दिला जातो. तर ही एक माहिती तुमच्या सर्वांसाठी.
तर महाराणा टूर्स ही जी आपली टूर चालू आहे पूर्ण दिवसाची, तर त्यातला हा चौथा स्पॉट आहे लोणावळ्यामधला नारायणी धाम मंदिर. खूप प्रेक्षणीय मंदिर आहे. या मंदिराचा डिटेल व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे, पण आता मी यांच्या टूरवर इथं आलो तर थोडंफार मी कव्हर करण्याचा ट्राय करेन. आणि ओव्हरऑल आतापर्यंतची ट्रिप खूप चांगली झाली. नाश्ता, जेवण, कम्फर्टेबल ट्रॅव्हल होतं. ए सी गाडी होती थ्रू आउट, कुठलाही प्रॉब्लेम नव्हता. वॉशरूम स्पेसिफिकली महिलांसाठी खूप चांगल्या तऱ्हेने जिथे होते चांगले तिथे त्यांनी थांबवले होते, तरी चांगली गोष्ट होती. जेवणाचीही त्यांनी चांगली काळजी, नाश्ताही खूप चांगला होता, टेस्टी होता. तर बऱ्यापैकी चांगली अरेंजमेंट, चांगली व्यवस्था इथे आहे. तर इथे तुम्ही नक्की बुकिंग करू शकता. आता पुढचे काही आपण व्हिडिओ ते बघू. तर हा होता आपला ऑलमोस्ट एक चौथा स्पॉट होता. त्याच्यानंतर आता आपण जाणार आहोत नांगरगावला स्वामी समर्थांचे जे दोन मठ आहेत, तो शेवटचा स्पॉट असणार आहे आणि त्याच्यानंतर या टूरची सांगता होईल. तर बघितलं तुम्ही महाराणा ट्रॅव्हल्सची पूर्ण टीम आणि त्यांचा उद्देश काय होता. तर एक खूप मनापासून काम करणारी संस्था आहे आणि मनापासून त्यांना साथ देणारी ही लोक आहेत. तर तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल, आवडला असेल तर मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. त्यांना कॉल करा, बुकिंग करा आणि नक्कीच त्यांनी जो उपक्रम राबवला आहे राबवला आहे त्याला नक्कीच साथ द्या, जेणेकरून त्यांचाही संकल्प पूर्ण होईल. तर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आणि ह्या व्हिडिओमार्फत त्यांनाही काही मदत झाली तर ह्या व्हिडिओचं नक्कीच सार्थक होईल. तर आता विथ that आपण पुढे वळूया. आता पुढचा जो स्टॉप आहे त्याच्याकडे आणि तिथून मग ब्लॉगच्या सुरुवातीला मी अजून काही माहिती तुम्हाला देईनच, ओव्हरऑल ट्रिप कशी वाटली, काय कसं आणि अजून पैसे वगैरे. तर बघत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब. मी जसं मेन्शन केलं की सिनियर सिटीजन्स आहेत त्यांची विशेष काळजी या टूरमध्ये घेतली जाते. तर आता आपल्यासोबत सिनियर सिटीजन आहेत काही, तर आपण आपण त्यांचा अनुभव ऐकूया, कशी वाटली पूर्ण ट्रिप आणि तुम्ही किती रेकमेंड कराल सगळ्यांना, कसं काय.
आम्ही पहिल्यांदाच आलो आहे महाराणा टूर्सबरोबर. खरंच छान सोय आहे त्यांची, बस पण छान आहे, सोय मस्त आहे. अ, जेवणाचं ठिकाण पण चांगलं आहे, म्हणजे मठामध्ये जेवण होतं. छान वाटलं आम्हाला.
सकाळचा नाश्ता कसा होता?
सकाळचा नाश्ता पण छान होता.
हो
अ, गण गणपतीच्या इथे काळजी घेतात.
हो मी बघितलं ते बऱ्यापैकी.
हां.
आणि कम्फर्ट, बस पण कम्फर्टेबल आहे.
हो, कम्फर्टेबल.
आणि लेडीज महिलांसाठी असतं की वॉशरूम वगैरे, तर ती सुविधा कशी होती ती तुम्ही तेही व्यवस्थित होतं ना, म्हणजे असं काही नव्हतं.
हो, अगदी सगळ्या ठिकाणी सुविधा आहे महिलांसाठी, तर काही नाही.
आणि फक्त लेडीज आल्या तरी बऱ्यापैकी सेफ आहे टूर.
अगदी धमाल मजा मौज.
म्हणजे ओव्हरऑल मी जेवढं बघितलं मला तरी तेवढं वाटलं.
हो. हो, हो. अगदी व्यवस्थित आहे.
तुम्ही काही बोलाल मॅडम?
मी पण पहिल्यांदाच आली, पण छान छान वाटलं, मस्त वाटलं.
ओके, तुमचा तर मी घेतला, त्यांना आपण सकाळी भेटलेलोच. <laughs> हो, तरी पूर्ण टीम आणि ओव्हरऑल खूप चांगली ट्रिप होती आणि सिनियर सिटीजनसाठी हायली रिकमेंडेड.
आपण चाललो नांगरगावला. नांगरगावला जिथे दोन स्वामींचे मठ बाजूबाजूला आहेत चिपकून.
तर सगळ्यात पहिलं आपण जाणार आहोत एक पुढच्या मठामध्ये, जिथे स्वामींची उभी मूर्ती आहे पंचधातूंची.
पंचधातू.
ते मठ नाना करंदीकरांचं आहे, त्यांनी मठ बांधलाय, त्यांनी स्थापना केली आहे. त्यांची नाना करंदीकरांची भक्ती एवढी स्वामींवर अपरंपार होती की आपण सर्वजण माहिती आहे देवारा देवाऱ्यामध्ये कलश ठेवतो, कलश ठेवल्यावरती माहिती आहे त्याला कोंब येतो, कोंब आल्यावरती त्या नारळाच्या कोंबमध्ये स्वामींचा चेहरा दिसू लागला त्यावेळी त्यांना, आणि त्याचा फोटो तिकडे त्यांनी मठात ठेवलाय. तुम्ही सर्वजण जेव्हा दर्शनाला जाल तेव्हा आवर्जून तो फोटो पहा. म्हणजे एवढी भक्ती अपरंपार होती की स्वामी कुठेही प्रकट होऊ शकतात जर आपली खरी भक्ती असेल तर.
नांगरगाव येथील हे स्वामी समर्थांचा हा मठ आहे. तर हा आपला सहावा स्पॉट होता आणि याच्यानंतर अजून एक समर्थांचा मठ आहे, तोही पुढे बघायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही टूर चालू आहे. आणि इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथे स्वामी समर्थांची उभी मूर्ती आहे आणि पंचधातूची मूर्ती आहे. आणि बऱ्याच इंटरेस्टिंग स्टोरीज किंवा आलेला स्वामी भक्तांना आलेला अनुभव इथे त्याचं फोटोज वगैरे किंवा त्याची पूर्ण कथा इथे मेन्शन केलेली आहे. स्वामी भक्त असाल तर नांगरगाव नारायणी धामचे जे मंदिर आहे तिथून जवळपास एक दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर हा मठ आहे. तर इथे या नक्की. आणि खूप चांगला सुंदर परिसर आहे आणि मूर्ती खरंच खूप जिवंत वाटते आणि खूप जबरदस्त अशी, मला तरी खूप चांगली वाटली. पहिल्यांदा असं अशी पंचधातूची मूर्ती, उभी मूर्ती स्वामींची बघितली आणि जबरदस्त वाटली मूर्ती. तर इथे नक्की या आणि ह्या स्पॉटला नक्की व्हिजिट करा, नांगरगाव. आणि स्वामी समर्थ महाराणा टूर्स हे जे करतायत त्यांचा जो संकल्प आहे, इथे जवळपास पंचावन्न हजार भाविकांना इथे घेऊन यावं, तर खूप चांगला आणि उत्तम संकल्प आहे. तर ह्याला नक्की तुमचा प्रसि प्रतिसाद नक्कीच द्या. व्हिडिओ जेवढ्या लोकांपर्यंत पोचवता येईल तेवढ्या लोकांपर्यंत पोचवा, कारण हे खूप खूप सोपी गोष्ट नाही आहे, खूप कठीण आहे आणि क खूप कठीण परिस्थितीत म्हणा किंवा हा संकल्प पूर्ण करायचा ते प्रयत्न करतात. तर आपल्या सगळ्यांची साथ त्यांना मिळण्याची खूप जास्त गरज आहे. तर व्हिडिओ शक्य तितक्या जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून इथे स्वामी भक्तांना त्यांना आणायला पडेल आणि कमी खर्चात परवडणारी अशी टूर ते अरेंज करतात, तर त्यांनाही एक मदतीचा हात आपल्यामार्फत मिळेल. तर नक्की हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा. तर ही होती महाराणा टूर्सची एका दिवसात जवळपास पाच ते सहा ठिकाणं आपण इथे गेली, आध्यात्मिक ठिकाणं, आणि फक्त साडेसातशे रुपयात तुम्हाला मुंबईवरून ए सी गाडी त्यांनी प्रोव्हाइड केली आहे. अनलिमिटेड नाश्ता, चांगल्या ठिकाणी जेवण आणि आता संध्याकाळी थोडंफार स्नॅक्सही इथे अरेंज करतात. तर जिथे आपण मुंबईत असंच बाहेर पडलो तर सातशे आठशे रुपये किंवा हजार रुपये असेच खर्च होतात, तिथे हे लोक स फक्त साडेसातशे रुपये पर पर्सन घेऊन तुम्हाला मुंबईहून लोणावळापर्यंत ए सी बसने आणतात आणि एवढी चांगली सुविधा देतात. खूप चांगली सर्व्हिस आणि आपुलकीने काळजी घेणारी लोक आहेत. तर तुम्ही यांचा संकल्प ऐकला असेलच, तर या संकल्पाला आपल्या सगळ्यांची साथ मिळण्याची खूप जास्त गरज आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, महाराणा टूर्सची ही जी सर्व्हिस पूर्ण असेल, हा ही जी टूर ही तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. महाराणा ट्रॅव्हल्सचे जे नंबर्स आहेत ते तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील तर त्यांना बुकिंग करा आणि भरघोस प्रतिसाद मिळू दे त्यांना आणि त्यांचा संकल्प लवकरात लवकर पूर्ण होऊ दे हीच स्वामीचरणी प्रार्थना. कारण ते स्वामी भक्त आहेत आणि स्वामींसाठी त्यांनी हा संकल्प किंवा हा संकल्पाचा विडा उचललेला, तर त्यांचा संकल्प लवकरात लवकर पूर्ण होऊ दे हीच सदिच्छा. तर तोपर्यंत आता नवीन काही व्हिडिओज आणि नवीन जर्नीज तुमच्यासाठी घेऊन येईपर्यंत बघत राहा आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Travel aani Barach Kaahi. तोपर्यंत लिव्ह, लव अँड एक्सप्लोर आणि अगेन महाराणा ट्रॅव्हल्स नक्की बुकिंग करा, हायली रेकमेंडेड.